शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना दिवसाढवळा आपल्या शेताला पिकाला पाणी देता यावं या अनुषंगाने केंद्र सरकारने कुसुम solar pump योजना ही महत्त्वाची योजना अंमलात आणली. या योजनेसंदर्भात शेतकऱ्यांना 80% अनुदान सुद्धा दिल्या जात आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांनी कुसुम solar pump योजना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केले होते, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांची निवड झाली आणि असे बरेच शेतकरी अजून होते की त्या शेतकऱ्यांची कुसुम solar pump या योजनेसाठी निवड झाली नव्हती. तर त्या शेतकऱ्यांसाठी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. त्यांच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे अपडेट आपण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या योजनेचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहण्यासाठी प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा हाच आपल्या या यूट्यूब चॅनलचा हेतू असतो. त्यामुळे मित्रांनो, असेच नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहावे त्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, कुसुम solar pump योजना ही केंद्र सरकारची सर्वात महत्त्वाची योजना आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आता दिवसा आपल्या शेतातील पिकाला पाणी देता येईल. त्याचबरोबर वाढती लोड शेडिंग याचा विचार करून केंद्र सरकारने ही महत्त्वाची योजना बनवली आहे. तर या योजनेद्वारे मराठवाड्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना लाभ झाला, परंतु अद्यापही विदर्भातील असे बरेच शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला नव्हता. याच अनुषंगानं 4 लाख शेतकऱ्यांचे अर्ज आता मंजूर करण्यात आले आहे. परंतु बरेच असे शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्यांना मेसेज येऊन सुद्धा त्या शेतकऱ्यांनी याचं पेमेंट केलं नाही किंवा जी कागदपत्र त्या ठिकाणी द्यायची होती ती सुद्धा या शेतकऱ्यांनी दिली नाही. तर मित्रांनो, याचं पेमेंट करायचं आहे. तर पेमेंट करताना जर तुम्हाला काही त्रुटी येत असेल तर मेडाचं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ॲप्लिकेशनद्वारे तुमच्या अर्जाची स्थिती तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही याचं ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. परंतु मित्रांनो, सोशल मीडियाचा जर विचार केला तर सोशल मीडियावर असे बरेच फेक मेसेज सुद्धा येत आहे की या लिंकवर तुम्ही क्लिक करा, तुमची कुसुम solar pump योजनेसाठी निवड झाली, अशा प्रकारे तुम्ही पेमेंट करा, असं तुमचा आधार नंबर टाका, पॅन नंबर टाका, अकाउंट नंबर टाका. तर मित्रांनो, असे कोणत्याच प्रकारचे केंद्र सरकारकडून मेसेज आलेले नाही, तर त्यामुळे त्या मेसेजला तुम्ही बळी पडू नका. आणि जर तुम्हाला असे मेसेज आलेच असतील तर मी कुसुम solar pump योजनेसाठी जी महाऊर्जेची वेबसाईट आहे ते वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे. त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून तुमच्या अर्जाची स्थिती ही मोबाईलवर सुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट मेडाची जे ॲप्लिकेशन आहे किंवा जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुमच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. किंवा तुम्हाला जर मेसेज आला असेल तर तुम्ही 7 दिवसाच्या आत जर पेमेंट त्या ठिकाणी केलं नाही तर तुमचा अर्ज हा निष्क्रिय सुद्धा करण्यात येईल, असे मेसेज सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना आले आहे. त्यामुळे शेतकरी फेक मेसेज समजून बरेच शेतकरी याचं पेमेंट सुद्धा करत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर अद्यापही पेमेंट केलं नसेल तर अर्जाची पूर्ण स्थिती तपासून तुम्ही त्या ठिकाणी पेमेंट करायचं आहे.
पेमेंट केल्यानंतरच तुमचा अर्ज समोर जाईल आणि तुम्हाला कुसुम सोलार पंप योजनेचा लाभ हा घेता येईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर विश्वास बसत नसेल तर मेडाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुमच्या अर्जाची स्थिती पाहून तुम्ही त्या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना मेसेज सुद्धा आले नाही तर त्यांच्या अर्जाची स्थिती तुम्हाला सुद्धा तपासायची आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी एकच मोबाईल चार चार पाच पाच अर्जाला दिल्यामुळं शेतकऱ्यांना हा प्रश्न उद्भवत आहे. त्याचबरोबर जे वेबसाईट आहे, वेबसाईटमध्ये काही तांत्रिक अडचणी होते, त्या अडचणी आता दूर करण्यात आल्या असून ज्या शेतकऱ्यांना मेसेज आले नाही त्या शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या अर्जाची स्थिती तपासून आपल्या अर्जाची स्थिती तपासल्यानंतर जर तुमची त्या ठिकाणी निवड झाली असेल तर तुम्ही तात्काळ पेमेंट करून या कुसुम सोलार पंप योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही अद्यापही 7 दिवसाच्या आतमध्ये जर पेमेंट केलं नाही तर तुमचा अर्ज हा बाद करण्यात येईल. याची सर्व शेतकऱ्यांनी चौकशी करून त्या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कुसुम सोलार पंप योजनेचा लाभ घेऊन तुम्ही 70 ते 80% अनुदानावर त्या ठिकाणी फायदा घेऊ शकता. तर अशाच प्रकारच्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजना या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो मी देत असतो. याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावं, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहावा म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळावे हीच आशा आपण या ठिकाणी करत असतो. आपल्या या यूट्यूब चॅनलचा हेतू हाच आहे की प्रत्येक शेतकऱ्याला याचा लाभ मिळत राहावा. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक योजनेचा लाभ मिळत राहील. तर मित्रांनो, वाट पहा एका नवीन योजनेची. नवडीच्या तोपर्यंत थांबतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.